नमस्कार, मी kalyani. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज आमच्या घरी आहे बोरन्हाणाचा कार्यक्रम. आमच्या घरी चार छोटी छोटी मुलं आहेत, तर त्या सर्वांचा बोरन्हाणाचा कार्यक्रम आज आम्ही एकत्र घेणार आहे. bornhan करण्यासाठी घरामध्ये छान असं डेकोरेशन केलंय. सर्वात अगोदर तुम्हाला डेकोरेशन दाखवते. bornhan सोहळा असं लिहिलेलं आहे या ठिकाणी आणि पतंग लावलेला आहे, राधाकृष्णाचं चित्र चिटकवलेलं आहे. इकडे फुलांची सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे आणि हे आपलं डेकोरेशन आहे. ही आहे आपली ईश्वरी, छान अशी आवरून तयार झालेली आहे. ही आहे आपली माही, ही देखील छान अशी तयार झालेली आहे. ही आहे आपली नित्तू, ही देखील छान अशी आवरून तयार झालेली आहे. आणि हे बघा आपल्या चिमुकल्यांना छान अशा उभे राहिलेले आहे फोटो काढायच्या पोज मध्ये. हा आहे आपला हर्षू, हर्षू देखील छान असा आवरून तयार झालेला आहे. या ठिकाणी आपला कार्यक्रम सुरू झालेला आहे. सर्वात अगोदर मुलांना ओवाळायचं आहे. आता काकी मुलांना ओवाळायला लागलेली आहे. आता आमची चिमुकली ना जरा शांत बसलेली आहेत. त्यांना पण हा कार्यक्रम आवडतो, पण चौघांचा एकत्र कार्यक्रम पहिल्यांदाच होतोय, त्यामुळं ते पण जरा कन्फ्यूज झालेत.
आता पौर्णिमा सर्व मुलांना ओवाळायला लागलेली आहे. आता साक्षी या ठिकाणी मुलांना ओवाळत आहे. मुलांचं ऑप्शन चालू आहे आता सध्या. आणि आमची चिमुकली विचारतायत की bornhan कधी करायचं. ती अजून लहान आहे, त्यामुळे त्यांना लक्षात येत नाही की हा बोरन्हाणाचाच एक पार्ट आहे. आता श्रुतिका मुलांना ओवाळणार आहे. मुलांची जरा चुलबुल चालू झालेली आहे, त्यांना आता बसायचा कंटाळा आलेला आहे.
आता मुलांच्या आजी त्यांना bornhan घालणार आहेत. घाला घाला घाला. मुलांनो, तुम्ही पुढे बघा. आता मुलांच्या ना मावशी आहेत ह्या तिघी, त्या गेलेल्या आहेत त्यांना bornhan घालायला. मुलांचे वडील आता त्यांना bornhan घालत आहेत. इतिहासामध्ये पहिल्यांदाच ही गोष्ट घडत असेल. आणि बोरन्हाणानंतर मुलांची धमाल चालू झालेली आहे बघा. ए नको टाकू त्याच्या मुलात कुठे पाकळ्या टाकतोय. अशा पद्धतीने छानपैकी आमचा बोरन्हाणाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. इकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील सुरू झालेला आहे. सर्वात अगोदर आमची आई उखाणा घेते आता.
काचेच्या बशीत चकचकीत दही, जनार्दन रावांच्या अंगठीवर माझी सही.
आता ना पौर्णिमा उखाणा घेते या ठिकाणी.
हिरवीगार साडी, त्यावर नक्षीदार ठुशी, अक्षयरावांचं नाव घेते bornhan दिवशी.
या ठिकाणी आता काकी एक छान असा उखाणा घेते, सर्वांनी ऐका.
गणपतीच्या देवळाला नारळाचं तोरण, विलासरावांचं नाव घेते बोरन्हाणाचं कारण.
आता या ठिकाणी साक्षी एक छान असा उखाणा घेते.
लेक मी महामुन्यांची, उभं वैभव पाठीशी, सारं काही सोडून आले वेदपाठकांच्या घराशी, सारं काही प्रेमासाठी, शोध माझा सुखासाठी, ओंकारचं नाव घेते उभे सदैव पाठीशी.
ठिकाणी दिदी आता उखाणा घेत आहे.
ऐका.
निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, नाव घेते kalyani लक्ष द्या सारे. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबांना शेवटी अहोच म्हणायचं. नवरोबांचा थाट लाखात एक, nikhil रावांचं नाव घेते वेदपाठकांची लेक. या ठिकाणी bornhanaचा सुंदर असा कार्यक्रम पार पडलेला आहे. सर्वांनी छान छान उखाणे घेतलेले आहेत आणि कार्यक्रम खरंच खूप छान झाला. तर असा होता आमचा छोटासा bornhanaचा कार्यक्रम. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये.